नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 9 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजेच 9, 10 आणि 11 जानेवारी या 3 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जो WD आहे हा या भागात सक्रिय आहे. WD म्हणजेच पश्चिमी आवर्त. तसेच चक्राकार हवेची स्थिती राजस्थान आणि पंजाब या भागात सक्रिय आहे आणि या चक्राकार हवेच्या स्थितीमधून एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा हा राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि दक्षिण महाराष्ट्रापर्यंत आपल्या व्यापलेला आहे. तसेच अरबी समुद्रावर या भागात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे काल रात्रीपासूनच बऱ्याच ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, रायगड तसेच सोलापूरचे काही भाग, अहमदनगरचे काही भाग या भागात हलका मध्यम पाऊस झालेला आहे. आणि सकाळपासून सुद्धा दक्षिण महाराष्ट्रात याच भागात हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर झालेली आहे. आता ही जी सर्व सिस्टीम बनलेली आहे त्याच्यामुळे आज आणि उद्या म्हणजेच 9 आणि 10 जानेवारीला राज्याच्या थोड्याफार जिल्ह्यात असंच वातावरण राहणार आहे. आज आणि उद्या हलका मध्यम पाऊस आज आणि उद्या राहणार आहे. कोणत्या जिल्ह्यात ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तरच पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 9 जानेवारीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्यानंतर उद्याचा आणि परवाचा म्हणजेच 10 आणि 11 जानेवारीचा. तर आज 9 जानेवारी जी पावसाची शक्यता आहे ती म्हणजेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा या पट्ट्यात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज हा एका दुसऱ्या ठिकाणीच असेल, पण हलक्या मध्यम पावसाचा हा अंदाज या भागातील सर्व जिल्ह्यातून आहे. याच्यानंतर मुंबई विभागात ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज म्हणजेच 9 जानेवारीसाठी आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात आज 30 ते 40% गारपिटीची शक्यता आहे आणि हलका मध्यम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा सुद्धा अंदाज आहे. याच्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
त्यानंतर धाराशिव, परभणी, जालना, बुलढाणा या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. याच्यानंतर विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि विदर्भ या भागात ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज म्हणजेच 9 जानेवारीसाठी नाही आहे. त्याच्यानंतर 10 जानेवारीला म्हणजेच उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी या पट्ट्यात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते उद्यासाठी म्हणजेच 10 जानेवारीसाठी. याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, वाशिम हे सर्व जिल्हे आहेत. या भागात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान जास्त प्रमाणात राहील. त्याच्यामुळे या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम किंवा एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर 11 जानेवारीला राज्यातील हवामान हे संपूर्ण क्लिअर होण्याचा अंदाज सध्याच्या मॉडेलनुसार दिसत आहे. त्याच्यात बदल पण होऊ शकतो, पण 90% असाच अंदाज आहे की 11 तारखेला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. अंशतः ढगाळ हवामान सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक तसेच कोकणाचा पूर्व भाग आणि मध्य महाराष्ट्र हे सर्व जिल्हे आणि विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता 11 जानेवारीसाठी नाहीच्या बरोबरच आहे. तर एकूणच काय, तर आज आणि उद्या म्हणजेच 9 आणि 10 जानेवारी कोकणातील हे सर्व जिल्हे, पश्चिम, दक्षिण, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, मुंबई विभाग जास्त पावसाचं प्रमाण हे या भागातून राहील. सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागातून तसेच अहमदनगर, पुणे, वरती नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात सुद्धा गारपिटीची शक्यता आज आणि उद्यासाठी राहील. मुंबई विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आणि उद्या आहे. तसेच या सर्व भागात सुद्धा आज आणि उद्या हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भात सुद्धा उत्तरेकडील जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आणि उद्या म्हणजेच 9 आणि 10 जानेवारीसाठी आहे. आणि 11 जानेवारीला मागाशी सांगितल्याप्रमाणे राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या धुक्याचं प्रमाणसुद्धा जास्त राहील आणि ढगाळलेलं हवामान आणि पावसाचं हवामान आहे, त्याच्यामुळे दिवसाची थंडी ही थोडीफार जाणवेल. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 9 जानेवारीसाठीचे जे अलर्ट दिले आहेत ते अशा प्रकारे आहेत. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, नंदुरबार या जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 9 जानेवारीसाठी वर्तवलेला आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच भागात अलर्ट नाही आहेत, पण मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत म्हणजे कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे आपल्या अंदाजानुसार. तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बुलढाणा, बीड या भागात सुद्धा ढगाळलेला हवामान आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आहे. आणि उद्या विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तरेकडील आणि मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पण आपल्या अंदाजानुसार हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरीच स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. हवामान खात्याने काय अलर्ट दिलेले नाहीत, पण आपल्या अंदाजानुसार विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 9, 10 आणि 11 जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.